नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलवर तृप्तीज मराठी ब्लॉगर. आता आपण बघतो आहोत, हे आहे समुद्र किनारा, जुहूचा समुद्र किनारा. तिथे हरिनाम सप्ताह चालू होता, सात दिवस अखंड हरिनाम सप्ताह.
राजा राम पतित पावन सीताराम.
पिंगळा महाद्वारी बोल बोलत देखा पिंगळा महाद्वारी पिंगळा महाद्वारी बोल बोलत देखा पिंगळा महाद्वारी पिंगळा महाद्वारी बोल बोलत देखा पिंगळा महाद्वारी. वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे हा लटक्यानं बोलू आम्ही वर्तमान खोटे लटक्यानं बोलू आम्ही वर्तमान खोटे. पिंगा ग बाई पिंगा ग पिंगा ग बाई पिंगा पिंगा ग बाई पिंगा ग पिंगा ग बाई पिंगा पिंगा ग बाई पिंगा ग पिंगा ग बाई पिंगा पिंगा ग बाई पिंगा ग पिंगा ग बाई पिंगा. अवघा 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 धांगड धिंगा ग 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 धांगड धिंगा ग अवघा धांगड धिंगा ग. वाघ्या सोहम वाघ्या वाघ्या सोहम वाघ्या प्रेम नगर हरी अहो माझ्या माझ्या मल्हारीची वारी मल्हारीची वारी अहो माझ्या मल्हारीची वारी मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी. नाचू कीर्तनाचे रंगी नाचू कीर्तनाचे रंगी नाचू कीर्तनाचे रंगी नाचू कीर्तनाचे रंगी नाचू कीर्तनाचे रंगी. ज्ञानोबा माऊली तुकाराम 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 माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली. उत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयम नमः. सच्चित आणि आनंद, हे आनंद हेच भगवंताचं स्वरूप आहे आणि आज आपल्याला ते अनुभवायला मिळायचं मिळालं, प्रत्यक्ष भगवंताचं दर्शन या ठिकाणी झालं. त्याबद्दल मी आपला संत ज्ञानेश्वर मंडळाचे मनापासून धन्यवाद व्यक्त करते. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी माऊली. कसे वाटले माझे सगळे वारीचे व्हिडिओ? छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिथे वारी आहे तिथे महाराज असणारच, कारण सर्वात पहिलं संरक्षण वारीला महाराजांनी दिलं होतं. हे तुळजाभवानी आईचं मखर आहे. श्री संत ज्ञानेश्वर सेवा मंडळ यांनी नियोजन अप्रतिम केलं होतं. भेटूया तर पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.